नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं हो का, मी आता गॅस पेटवलं आहे. अगदी छोटं पातेलं घेतलं आहे. आपल्याला करायचं एक कपाचा अगदी कडक चहा, असा मस्त अगदी टपरीवर भेटतो असा असा चहा बनवायचा, अगदी घट्ट मस्तपैकी. चला अर्धा कप दूध घेतलं आहे आपण, हे दूध अर्धा कप पातेल्यात टाकून देऊया. आता ह्या दुधाला अगदी छान पद्धतीने उकळी येऊन द्यायची बरं का, तोपर्यंत आपल्याला काहीच टाकायचं नाही आहे. मस्त अशी उकळी येस तोपर्यंत आपण घेऊया आता आलं किसून. माझ्याकडे छोटी किसणी नाही आहे, त्याच्यामुळे मी मोठ्याच किसणीने किसते बघा. असं छानपैकी आलं एका कपासाठी अगदी थोडंसं आलं किसायचं आहे. थोडंच झालेलं आहे, अजूनही थोडंसं किसूया. आणि असा मस्त असा फक्कड चहा होतो. हा चहा आपण जसा टपरीवर पितो अगदी तसाच होतो बरं का, एकदम कडक. असा मस्त कडक चहा जर पेलं ना तर आळस हा झटकनी निघून जातो. अगदी चहा पेल्यावर तरतरी ती छानपैकी दुधाला उकळी आलेली बघा, अगदी खळखळून दूध उकळलेलं आहे. आता टाकायचे आपल्याला अद्रक टाकायचे बघा. हे अद्रक बी अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला उकळून घ्यायचं याच्यात. कमीत कमी एक मिनटं तरी हे अद्रक उकळलं पाहिजे बघा, एक अर्धा मिनटं तरी. छानपैकी अद्रक जर उकळलं ना अगदी त्याचा निचरा त्या दुधामध्ये अगदी उतरतो बरं का. हे बघा अगदी मस्त उकळी आलेली आहे. आता टाकायची आपल्याला पावडर. पावडर मी ही दीड चमचा टाकणार आहे एका कपाला, ब पाहू शकता तुम्ही. आता पावडर बी अगदी छान पद्धतीने उकळून घ्यायची बघा. पावडर टाकल्या टाकल्याच त्या दुधाला एवढा छान घट्टपणा येतो, खूपच घट्टपणा येतो बरं का, पाहू शकता तुम्ही. हे बघा अगदी मस्त असा घट्टपणा आला आहे. आता आपल्याला काय टाकायचे, अहो अजून तर साखर टाकायची राहिली. छान अगदी चहा पावडर आपली उकळलेली बघा मस्त. चला मग आता एक चमचा मी साखर टाकते, अजून थोडीशी वर टाकते की अजिबात चहा असा गोड बीड काय होणार नाही जास्त, अगदी परफेक्ट आपल्याला लागतो असा चहा होणार आहे. आणि चहा अगदी घट्ट होणार आहे बघा मस्तपैकी, पाहू शकता तुम्ही. आता हा चहाही आपल्याला जरा एक मिनटंभर उकळून घ्यायचा आहे बरं का. हो का, त्याच्यात आता टाकायचं आहे आपल्याला अर्धा कप दूध. पहिले अर्धा कप टाकलं आणि आता चहा एवढा घट्ट झाला आहे, खूप सुंदर चहा झाला आहे बघा. अगदी फ म्हणतात ना फक्कड चहा झाला आहे, अगदी टपरीवर भेटतो असा चहा झालेला आहे बघा, एवढा सुंदर. पाण्याचा एकही अंश वापरला नाही मी, संपूर्ण दुधाचा असा म्हणतात ना स्पेशल चहा, स्पेशल कडक असा चहा केलेला आहे. जर हा चहा जर पेलं ना तर अगदी सगळा आळस निघून जाणार. मग तुम्ही बी अशा माझ्या पद्धतीने चहा करा बघा, किती छान उकळला आहे आणि खूप छान चवीला लागतो. चला आता चहा आपण ओतून घेऊया याच्यात. आता चहा तर प्रत्येकजण करतं, पण कोण कसं करतं कोण कसं. हे बघा वत्तानी चहाला किती घट्टपणा आहे, अगदी चहा असा मस्त झाला आहे मैत्रिणींनो. अशा प हा मला तुम्हाला जर आज माझा हा चहा आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि आजचा चहा कसा वाटतो तेही मला सांगा.
अगदी मस्त असा टपरीवरचा फक्कड चहा बनवला आहे. चला, उद्या भेटूया आपण. बाय.